भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेला म्हणतील तुम्ही अलग लढा, अजितदादाच्या पक्षाला म्हणतील तुम्ही अलग लढा, मग आपण विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर एकत्र येऊ, अशा प्रकारची सुद्धा चर्चा आहे. अजितदादाचा पक्ष आहे. आता यांच्यामध्ये काय होतं काय नाही, चर्चा अशी आहे संपूर्ण की ह्या भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेला म्हणतील तुम्ही अलग लढा, अजितदादाच्या पक्षाला म्हणतील तुम्ही अलग लढा, मग आपण विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर एकत्र येऊ, अशा प्रकारची सुद्धा चर्चा आहे. त्याच्यामुळे ते तिन्ही पक्ष एकत्र लढतात की अलग अलग लढतात हा त्यांचा निर्णय. पण बाहेर जी चर्चा आहे की अलग अलग भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेला अलग लढायला लावणार, अजित पवारांना एक अलग लढायला लावणार, अशा पद्धतीची बाहेर चर्चा आहे.
ajit pawar गटाला कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढावं लागेल का मग? कारण आता निर्णय आता सुप्रीम कोर्टामध्ये आहे. सुप्रीम कोर्टामध्ये शिंदे गटाची आणि राष्ट्रवादीची दोघांची सुनावणी होणार आहे.
19 तारखेला निर्णय पण आहे.
तुम्हाला काय वाटतं,
आता लवकरात लवकर सुनावणी होऊन त्याचा निर्णय होईल, निर्णय होऊ द्या, निर्णय झाल्यानंतर पाहू काय होतं.
कोणाच्या बाजूने लागेल निर्णय वाटतं तुम्हाला?
आम्हाला खात्री आहे की आमच्या पक्षाची भूमिका ही न्याय्य भूमिका आहे. सगळ्यांना माहीत आहे की राष्ट्रवादी congress पक्ष कोणी स्थापन केला, sharad pawar साहेबांनी स्थापन केला, त्याच्यामुळे आमची न्याय्य भूमिका आहे आणि कोर्टामध्ये जो निर्णय तो योग्य तो निर्णय तो राष्ट्रवादीच्या congress sharad पवारच्या बाजूने देतील अशी आम्हाला.